महिलाला 5 महिला.
मसाजोगला संतोष देशमुख याची हत्या झालेली आहे, त्याच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे.
आक्रमक भाषणे झाली. त्या ज्यांनी घटनेची पायमल्ली केली त्या पवारला मोटरसायकलवर आणून पुतळ्याजवळ सोडल्या गेलं. आपल्या कार्यकर्त्यांनी त्याला बेदम मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस होते, पोलीस बघत होते, परंतु पोलिसांनी तिथं हस्तक्षेप केला नाही. म्हणजे हा नियोजित होतो. आणि मित्र, जो पवार आहे, ज्याला अटक झाली, ज्याला सांगितलं की तो येडा आहे, पागल आहे, त्या पागल कुत्र्यावर 40 एकर जमीन त्याच्या नावावर, ज्याच्या नावावर 40 एकर जमीन आहे तो पागल. RSS, Bajrang Dal आणि RSSच्या विविध संघटनेचा होता. त्या मोर्चामध्ये आक्रमक भाषणे झाली, चिथावणीखोर भाषणे झाली आणि तो मोर्चा संपल्यानंतर
ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आंबेडकर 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 काय आहे तर आंबेडकर आंबेडकर तुमच्यासाठी आमच्यासाठी.
त्या मोर्चात असताना हरामखोर कुत्र्याची अवलाद असणारा पवार RSS, Bajrang Dal आणि RSS.
मुर्दाबाद मुर्दाबाद.